पत्रकार समाजप्रिय असतो, संवेदनशील तर असतोच असतोच, किंबहुना पत्रकारात संवेदना नसतील तर पत्रकार कसला? आणि हा प्रकार व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेचा असतो. तेव्हा त्या संवेदना प्रज्वलित होतात. गरजवंत, अडचणीत असलेल्या सहकाऱ्याला मदत करताना या संवेदना प्रफुल्लित होतात. कारण त्याच्या मनात केवळ बातमीची धावपळ नसते, तर त्याच्या नसानसात ओथंबून भरलेली असते ती माणुसकीची जाणीव. आणि त्याचं जिवंत उदाहरण पाहायला मिळालं बार्शीत, जेव्हा हर्षद लोहार यांच्या शस्त्रक्रियेसाठी व्हॉइस ऑफ मीडियाच्या पत्रकारांनी 2 लाखांचा निधी उभारून एक सामाजिक बांधिलकीचा आदर्श पथ निर्माण केलाय. साधारण 5 वर्षांपूर्वी मराठवाड्यातील मुंबईत स्थायिक झालेल्या एका ध्येयवेड्या पत्रकाराने व्हॉइस ऑफ मीडियाची स्थापना केली आणि पहिल्याच फळीत तोच ध्येयवेडा ध्यास असलेल्या काही चेहऱ्यांचा समावेश केला. होय, संदीप काळे आणि अजित कुंकुलोळ हीच ती माणसं ज्यांनी संवेदना ठासून भरलेल्या पत्रकारांचा गोतावळा जमा केला आणि पत्रकारांनी पत्रकारांसाठी लढा उभा केला. व्यवस्था, समाज काय द्यायचं ते जेव्हा द्यायचं तेव्हा देईल, पण तोपर्यंत आपणच आपल्या सहकाऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभा राहायला हवं, या जाणीवेतून काम सुरू झालं. या संवेदनशील टीममध्ये आणखी एक तरुण चेहरा सहभागी झाला. हर्षल लोहार त्याचं नाव. बार्शीतील हा तरुण पायाला भिंगरी बांधून व्हॉइस ऑफ मीडियाची डिजिटल विंग उभी करण्यासाठी महाराष्ट्रभर भटकंती करीत होता. एक दिवस अचानक त्याला प्रकृती अस्वस्थाने घेरले. गंभीर आजाराच्या कित्येक दिवस अतिदक्षता विभागात उपचार घ्यावे लागले. मेंदूवर शस्त्रक्रिया झाली. हर्षलची कौटुंबिक परिस्थिती सामान्य पत्रकारासारखीच. आर्थिक परिस्थिती बेताची. गेली 4 महिने हॉस्पिटलचा खर्च, औषधं, कुटुंबाचा खर्च या साऱ्या गोष्टी आवाक्याबाहेर गेलेल्या. या काळात स्वतःची प्रकृती गंभीर आजाराशी संघर्ष करीत असतानाही संदीप काळे यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेश उपाध्यक्ष, आम्हा पत्रकारांचे दादा अजित कुंकुलोळ लोहार कुटुंबियांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्याच सूचनेवरून लोहार कुटुंबाला आर्थिक मदतीचा प्रस्ताव बार्शीतील पत्रकारांनी तडीस नेला. सामाजिक बांधिलकी जपत पत्रकारांनी पुन्हा एकदा एकोपा दाखवला आहे. बार्शीतल्या पत्रकारांच्या व्हॉइस ऑफ मीडिया या परिवाराने आपल्या सहकार्यासाठी आर्थिक मदतीचा हात पुढे केला आहे. हर्षद लोहार यांच्यावर उपचारासाठी लागणारा खर्च मोठा असल्यानं व्हॉइस ऑफ मीडिया या डिजिटल विंगने सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार बंधू भगिनींना एकत्र करून 2 लाख रुपयांचा निधी उभारला. याविषयी सहकारी पत्रकारांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आमच्या सहकार्याच्या मदतीसाठी पत्रकारांनी एक दिलाने हा उपक्रम राबविला. ही सामाजिक बांधिलकीची जाणीव आहे, अशा भावना अजितदादा कुंकलोळ यांनी व्यक्त केल्या. लोहार कुटुंबाच्या उपचारासाठी 2,25,000 रुपयांचा निधी उभारून पत्रकारांनी सामाजिक एकतेचं उदाहरण निर्माण केलं. अजित कुंकलोळ यांच्या नेतृत्वाखाली बाबाजी शेख, श्याम बोराटे, विशाल शिंदे, निलेश इंगळे आणि अनेक पत्रकारांनी हा निधी उभारण्यास हातभार लावला. पत्रकारांची ही एकजूट समाजासाठी प्रेरणादायी आहे. हे मदतीचं आंदोलन आता समाजातही आदर्श निर्माण करील या अपेक्षेसह ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Barshi.
माझे सहकारी मित्र, डिजिटल मीडियाचे प्रदेश अध्यक्ष हर्षद लोहार यांचा अचानक एक ऑपरेशन करावं लागलं आणि घरची परिस्थिती नसताना देखील त्याच्या सगळं सर्व शहरातील, तालुक्यातील मित्रपरिवाराने ज्या हिरिरीने भाग घेतला, आपण देखील आपल्या सहकार्याला मदत करावी या भावनेतून व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व सदस्य कामाला लागले आणि एक आज मोठा निधी आपण या निमित्ताने हर्षदला देऊ शकलो. आपले राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी अथक प्रयत्न केले हा निधी देण्यासाठी. तसेच शहराचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी यांनी प्रयत्नातून आज आपण 2,11,000 रुपयाचा निधी रोख स्वरूपात त्यांच्या आईकडं पुढील उपचारासाठी देत आहोत. खरं तर सर्व पत्रकारांची ही एकीचा हा फळ आहे की आपल्या एक सहकार्य, आपल्या एका बांधवावर जी अडचणीची वेळ आली आहे त्यावेळेस आपण सर्वांनी धावून गेलं पाहिजे. हीच भावना फक्त या मागे आहे, बाकी कुठलीही भावना नाही. एक आपला सहकारी परत व्यवस्थित व्हावा, आपल्यासोबत काम करावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो, भगवानचरणी प्रार्थना करतो की हर्षद लवकरात लवकर
मीडियाच्या या विभागीय कार्यालयामध्ये आमचे व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेश अध्यक्ष हर्षद लोहारला जी मदत या ठिकाणी करण्यात आली आहे. या प्रसंगी आमच्या व्हॉइस ऑफ मीडियाचे राज्याचे उपाध्यक्ष अजित दादा कुंकलोळ, त्याचबरोबर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळे सर यांनी अतोनात प्रयत्न करून खूप मोठ्या जिकरीनं आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी असेल आणि बाकीचा निधी कशा पद्धतीने उपलब्ध व्हावा यासाठी अतोनात प्रयत्न केले आणि आज त्याची प्रकृती सुधारते, हे खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि बार्शी शहर व्हॉइस ऑफ मीडियाचे शहर अध्यक्ष श्याम थोरात असतील, जिंगाडे सर असतील, शिंगाडे असतील किंवा आमचे जिल्ह्याचे संपादक संघाचे अमोल आजबे असतील, सर्वच व्हॉइस ऑफ मीडियाची टीम पहिल्या दिवसापासूनच प्रयत्नशील होती आणि आमच्या या हाकेला धावून बाकीच्या तालुक्यातले बाकीचेही पत्रकार, शहरातले पत्रकार आले. त्याबद्दल इथून पुढे त्याची प्रकृती सुधारणारच आहे आणि मदतीचा ओघ हा थांबणार नाही, हा असाच चालू राहणार आहे. आणि आमची अजून आव्हान करतोय आम्ही आमच्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं, अजितदादांच्या वतीनं, की लवकरात लवकर भगवान चरणी प्रार्थना करतो त्याची प्रकृती सुधारावी आणि तो पहिल्यासारखा परत आमच्या व्हॉइस ऑफ मीडियाचं कार्य करायला उपलब्ध व्हावा. धन्यवाद.
नमस्कार. आज आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाचे आपले जे पत्रकार आहेत, महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आहेत हर्षद लोहार, ते एक जवळजवळ 2 महिन्यापासून दवाखान्यामध्ये आहेत. ते आता ते डिस्चार्ज झालेले आहेत, पण त्यांना 7 दिवसाला जाऊन ट्रीटमेंट आणखी चालू आहे आणि ही फार मोठी प्रोसेस आहे. तर हा जो खर्च आहे तो त्यांच्या घरच्यांना तो परवडणारा नव्हता, पण सर्व मित्रपरिवाराने आणि सर्वांनी बार्शीकरांनी त्यांना साथ दिली. तसेच व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं त्यांना भरपूर असं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. मुख्यमंत्री सहायता निधीमधून देखील हॉस्पिटलचे बिल दिलेले आहेत आणि आज अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली सर्व पत्रकार, व्हॉइस ऑफ मीडियाचे पत्रकार आणि बार्शी शहर व तालुक्यातील सर्व पत्रकार यांच्या वतीने काय एक निधी, मोठा निधी या ठिकाणी गोळा केलेला आहे अजितदादांनी. 2,11,000 रुपये रोख हा निधी आज हर्षदच्या मातोश्री या ठिकाणी आले आहेत, त्यांना हा सुपूर्त केला जात आहे. आणि कारण जवळजवळ 2 वर्ष ते 3 वर्ष ही ट्रीटमेंट त्याची चालणार आहे. बरेच आणखीन एक पुढच्या महिन्यात किंवा 2 महिन्यात त्याचे आणखीन एक ऑपरेशन देखील आहे. तर खर्च त्या फॅमिलीला पेलवणारा नाही आहे. पण हे जे फार मोठं योगदान ह्या सर्वांनी पत्रकार बांधवांनी दिलं त्याबद्दल मी व्हॉइस ऑफ मीडियाचा एक सदस्य या नात्याने सर्व पत्रकार बांधवाचे आभार मानतो.
आज या ठिकाणी व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून हर्षद लोहार आणि त्यांच्या कुटुंबियांना जी मदत करण्यात आली ते खरं तर शब्दात व्यक्त करणं कठीण आहे. कारण हर्षदवर अचानक जो काही आघात झाला त्या पहिल्या क्षणापासून ते आतापर्यंत आपण सर्वजण साक्षीदार आहोत. आणि खरं तर व्हॉइस ऑफ मीडिया हा केवळ मीडियाचा व्हॉइस नाही तर समाजाचा आवाज आहे, माणुसकीचा आवाज आहे आणि त्याचा प्रत्यय आम्ही गेल्या महिन्या 2 महिन्यामध्ये आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. आज हर्षदचा शिक्षक म्हणून या ठिकाणी मला बार्शी शहर, बार्शी तालुका आणि व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्वच अगदी राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांपासून ते बार्शीतल्या सर्वच पदाधिकाऱ्यांचे मला मनापासून आभार मानायचे वाटतात की खऱ्या अर्थानं बार्शी हे राज्यामध्ये आणि देश पातळीवर देखील विविध चळवळींमुळे ओळखली जाते. विविध चळवळींमध्ये बार्शीचं स्थान खूप मोठं आहे आणि आज माणुसकीच्या माध्यमातून देखील किती उंचीनं काम करता येतं हे मला वाटतं बार्शी शहरातल्या, बार्शी तालुक्यातल्या सर्व पत्रकार बांधवांनी, व्हॉइस ऑफ मीडियाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणजे शब्दांच्या माध्यमातून चळवळी समाजापर्यंत पोहोचवण्याचंच केवळ काम नव्हे तर कृतिशील पावलं किती महत्वाची असतील याची अनुभूती आम्ही या पत्रकार बांधवांची गेले 2-3 महिने सातत्याने घेत आलो आणि हर्षदच्या कुटुंबियाला जो काय आधार या सर्व पत्रकार बांधवांनी दिला तो निश्चितच खूप कौतुकाचा आहे. आणि मला वाटतंय या साऱ्याच तुमच्या सदिच्छा, तुमची ही मदत हर्षदला पुन्हा एकदा या समाजमनामध्ये आणि समाज माणसामध्ये आणण्याचं काम करेल आणि त्याबद्दल मी त्याचा एक शिक्षक म्हणून आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.